हाय गाईज, सगळ्यांना गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? आजचा लुक कसं काय वाटतंय मला सांगा कमेंटमध्ये. लुक नाही काय वेगळा, फक्त ब्लाऊज जरा वेगळे. तर कसं काय वाटतंय सांगा. शिवलेलं नाही आहे तर मी कधी घातलं नाही, जरा आवडला हा एक आणि हिरव्या कलरचा एक आणलाय. तर कसं वाटतंय ते सांगा. शंभू मंचुरियन घेऊन पळाला इकडे इकडे इकडे. खैसर पळतो तू, खैसर पळन सो मग तू खैसर पळतो.
लय भारी लागते. फुटला फुटे काढणार.
तर सकाळची वेळ आहे, इतवार की दिन आहे आज. नाश्त्याला काय काय केलंय तर मी आज घरी काहीच बनवलेलं नाही, मला सगळं बाहेरून आलेलं आहे. बाहेरून कुठून आलंय पार्सल नाश्त्याला आणि कुणी दिले ते सगळं तुम्हाला नावासकट टा टाकणार आहे. दम काय घुटमळू देऊ नका आणि श्वास काय थांबून देऊ नका, सांगते थांबा बॅक कॅमेऱ्याने. मंचुरन इथं आहे मंचुरन. दर बा शंभू, तुला शंभू लय लागलाय, काय म्हणतात ना त्या ह्याच्यावानी कढई असं उलट्यानं का गेले मी आणले आता आणि गरम करायला ठेवले.
बस की.
आणि याचं काय मला नाव येत नाही बरं का, ह्याला रसमलाई का काय म्हणतात रे,
रबडी.
रबडी न बरं.
रबडी.
आपण हे गोळ कशाचं तरी आहेत ना ह्याच्यात, बघू चंबू की आण बरं.
रसगुल्ला असतो.
ही रसमलाई का रबडी आहे काहीतरी, ह्याचं काय नाव नाही माहिती. आणि इथं मसाला आहे, हे कुणी दिलंय सांगते तुम्हाला लवकरच. तर हे काय आहे नेमकं, रसमलाई आहे का काय, मला काय ओळखू येईना बरं का. सोयाबीनसारखं दिसायले बरं का, पण काहीतरी लय वेगळे आणि मस्त एकदम खायचं लय वेगळे काहीतरी. रबडीच म्हणतात मला वाटतं आहे ना. आणि इथं मंचुरियन्स एवढे दिलेले आहेत. म्हणजे आता सकाळचा नाश्ताचं टेन्शन नाही. शंभू खायला नाश्ता करायला आहे, मंचुरियन खायला आहे. आणि इथं मटकी आहे बघा कालची, आणि भात करणार आहे. भाकरी काय आहे एखादी भाकर असं, पण आता भाकरीकडे कोण काही बघणार नाही, कारण हे आहे एवढं असतं म्हणल्यावर. एकच खाऊन बघते. मंचुरियन म्हणजे नुसतं कोबीचं ह्याचं आहे अर्थ, चिकनचं असतं पण हे चिकनचं नाही आहे. आम्ही ह्याला भाकरीवर चपातीवर खाणार आहे का नाही बा? कसं लागतंय बा?
लय भारी. भारी छान.
शंभूला मी आंघोळ घातली बरं का, लय एकदम मस्त गोरा पान दिसत होता. पण त्यांनी काय केलंय, टकुऱ्याला तेल लावलंय, त्यानं वगळलंय, त्यानं जरा काळा दिसायला.
तर एवढं पार्सल कोणी दिलंय? आमच्या बहिणीने दिलंय. बहिणीने म्हणजे आमच्या ताईने दिले, मोठ्या बहिणीने.
टाइम दिला.
आणि तिच्याकडे एवढं कुठलं म्हणजे तिने मसाला अगोदरच केलता. ह्यावेळेस मी काय मसालाच केला नाही. मागच्या वेळेस बी तिनेच दिलता मला, म्हणजे मा जेव्हा हाच मसाला जेव्हा केला तेव्हा पण दिलता मला एवढाच डबा भरून. आणि आता संपला होता, म्हणजे मला वाटलं तिचा पण संपला असेल, त्याच्यामुळे मी काय तिला मागितलंच नाही. परवा दिवशी आल्यावरती म्हणले संपलाय का, मग म्हणले मला सांगायचं ना संपलाय म्हणून, मी दिला असता, तिच्याकडे होता. तर आता ही मसाला काय मग आता करणार नाही, दुसरा करणार होते, पण आता काय टेन्शन नाही. हा जातोय मला दोन महिने तरी जाईन.
ठेवते का तिकडं?
आणि ही रबडी पण तिने दिलेली नाश्त्याला, आणि हे पण तिने दिलेलं आहे.
मी इथं ठेवतो. किती भारी लागतंय.
कोबीचं मस्त लागतंय. तर चला बाय सगळ्यांना. कसा काय वाटला आमचा सकाळचा नाश्ता कमेंट करून नक्की सांगा. मी फक्त आता भात आणि भाजी करणार आहे. आणि धुणं धुवायचे मला, लय धुणं आहे. काय जम्पर आणि लुक कसा वाटतं तेवढं सांगा. जरा ढिला झालाय, फिटिंग करायला लागणार आहे बाहेर.
छान दिसतोय मागणं.
हां ना, अगं त्यालाच हात.
हम्म. तेलाचं नाही, माझ्या इकडचं चांगलं आहे.
तर चला बाय, गुड मॉर्निंग पुन्हा एकदा सगळ्यांना.
गळ्याचा पट्टा एवढा आहे.
गळा मला म्हणजे मोठा असा भरून गळा आहे मला, बारीक गळ्याची सवय ही मोठा आहे.
दाखवू का मागून?